आपण बेरीज करण्याच्या वेगवेगळ्या ट्रिक शिकत आहोत, बरोबर? एक ते दहाची बेरीज, एक ते शंभरची बेरीज, एक ते एक हजारची बेरीज आपण शिकलो. आता या व्हिडिओमध्ये बघा, एक ते दहाची बेरीज, अकरा ते वीसची बेरीज, एकवीस ते तीसची बेरीज कशी काढायची पटकन ते आपण बघणार आहोत. एक ते दहाच्या मधोमध येणारा अंक कोणता सांगा? पाच. Very good. या पाचच्या पुढे लिहायचे पाच. काय लिहायचे?
पाच.
ही ट्रिक थोडी वेगळी आहे, फक्त इथं पाच लक्षात ठेवा. ओके. अकरा ते वीस ची बेरीज विचारली. अकरा ते वीसच्या मधोमध संख्या कोणती येते?
पंधरा.
व्हेरी गुड, पंधरा. आपल्याला या पंधराच्या पुढे काय लिहायचंय? पाच. किती आली बेरीज? सोपं आहे का नाही? सेम एकवीस ते तीस ची बेरीज विचारली सलग.
पंचवीस.
पंचवीस नाही, पंचवीस बेरीज मी काय विचारलं तुम्हाला? बेरीज विचारली. मग ह्याच्या मधोमध येणारी संख्या आधी लिहायची. किती?
पंचवीस.
पंचवीस. आणि त्याच्या पुढं
पाच.
पाच. मग उत्तर काय यायला पाहिजे? मग कसं काय पंचवीस म्हणाला? डोक्यात ती ट्रिक आहे, ती लक्षात ठेवण्यासाठी आहे. त्याची सारखी प्रॅक्टिस करायची. ज्या वेळेला तुम्ही स्कॉलरशिप प्रज्ञाशोधचे पेपर सोडवाल त्यावेळेला तुमच्याकडे वेळ कमी असतो, त्यासाठी या ट्रिक आहेत. बेरीज करायला जास्त वेळ लागेल का ट्रिकने गणित सोडवायला वेळ लागेल? सांगा मला. ट्रिक वापरून वेळ लागेल का गणित सोडवायला वेळ लागेल? म्हणून हे लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला असा प्रश्न आला एक ते पन्नास या संख्यांची बेरीज किती, मग तुम्ही असं पटकन करून पन्नास मध्ये किती आले म्हणजे पंचावन्न, एकशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, पुढं तीनशे पंचावन्न, चारशे पंचावन्न, पाचशे पंचावन्न असं बेरीज करून करू शकता. आहे का नाही सोपी ट्रिक? चला मग.